कार्यालय छत्रपती संभाजी नगर येथे डीपीडीसी ची बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीकरता करता चोख बंदोबस्त ठेवण्याचे आदेश झाल्यावरून आम्ही येथे आमच्या शहर डिव्हिजन तर्फे मी स्वतः बंदोबस्त इन्चार्ज असून या ठिकाणी पोलीस निरीक्षक क्रांती चौक पोलीस निरीक्षक वेदांत नगर व चार पोलीस उपनिरीक्षक तीस पुरुष कर्मचारी दहा महिला कर्मचारी आणि आर सी पथक असा तगड़ा बंदोस लावने लाए हुआ तू भी वहाँ कर्मचारी आए कितने कौन तय अनुचित प्रकार घड़ू में वह कौन तय प्रकार से ट्रैफिक वगैरह पंजाब में सर्व दक्षता हमी आज यहाँ बंदोस पहनेंगे तो आ सर्व अधिकारी यानी कर्मचारी जो जो साठ पुलिस अधिकारी यानी कर्मचारी पहना